केला आहे. फोर्डो, नतान्झ आणि इस्फहान इथल्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर झालेल्या हल्ल्यानंतर किरणोत्सर्गाचा कोणताही धोका नसल्याचं इराणनं स्पष्ट केलं आहे. अमेरिकेनं केलेलं क्रूररित्या आक्रमण हे आंतरराष्ट्रीय कायद्यांचं, विशेषतः N P T म्हणजेच अण्वस्त्र प्रसारबंदी करारांचं उल्लंघन करणारं आहे, अशी प्रतिक्रिया इराणनं दिली आहे. अणुसुविधांवरील हल्ल्यानंतर इराणच्या अणुऊर्जा संघटनेनं निवेदनं जाहीर केली. आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करणारी ही कारवाई दुर्दैवानं आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या उदासीनतेमुळे आणि सहभागामुळे झाल्याचा आरोप इराणनं केला आहे. सुरक्षितता करार आणि एन पी टीनुसार सतत आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या देखरेखीखाली असलेल्या स्थळांवर अमेरिकेनं हल्ला केल्याचं इराणनं म्हटलं आहे. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अरघची यांनी देखील अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यानंतर प्रतिक्रिया दिली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य असलेल्या अमेरिकेनं इराणच्या शांततापूर्ण अणुप्रकल्पांवर हल्ला करून संयुक्त राष्ट्र सनद, आंतरराष्ट्रीय कायदा आणि एन पी टीचा गंभीर उल्लंघन केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आज सकाळी घडलेल्या या घटना अत्यंत भयानक आहेत असं सांगत याचे परिणाम काय राहतील असंही अरघची म्हणाले. संयुक्त राष्ट्रांच्या प्रत्येक सदस्यानं या अत्यंत धोकादायक, बेकायदेशीर आणि गुन्हेगारी वर्तनाबद्दल सावध असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रांची सनद आणि स्वसंरक्षणार्थ कायदेशीर प्रतिसाद देण्याच्या तरतुदीनुसार इराणनं आपलं सार्वभौमत्व, हित आणि लोकांचं रक्षण करण्यासाठी सर्व पर्याय राखून ठेवले आहेत, असा इशारा इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांना मंत्र्यांनी.